आपल्याला असा हा जो मार्ग दिसतो तुम्हाला पाण्याचा, निथळ मस्त सुंदर असा पाण्याचा मार्ग. You can ए फेंगडा बोले. सर्वे सर्वे चुकलो, पडला काय? तो guys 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 guys, so मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता आता नवीन व्हिडिओ. सो आम्ही चाललो आहे वाळातून, एक गोफेरी मार्ग जातो आहे वरती, तिकडे hidden places of the our village आहे. तर इकडनं असं जाणार आहे, ते तयारी चालू आहे. हा आमचा काका आहे, चड्ड्या जमा करतो आहे आणि दर्शनाने आहेत, कौस्तुभ एक आहे. आणि आम्ही हळूहळू असं इथून पायरी म्हणजे असे नॉर्मल रस्त्याने सरळ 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 जायचं. पुढे एक मोठा असा धबधबा आहे, त्या धबधब्याखाली आम्ही स्नान करणार आहोत. तर हा जो व्हिडिओ आहे तो तिकडचा तसा असणार आहे. तो पुन्हा व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट करा चिगळ्या बोली येऊ. चला कुर्ले धरू. आमचा काका आले, पाऊस येतोय मस्त सुंदर सुंदर असा पाऊस येतोय. हा बघा कौस्तुभ आमचा, तो बघा, तो पाहू शकता तुम्ही.
त्याचा मूड गेलो या.
<laughs> का कोणी ते येऊन बोलतोय, कोणी सांगितलं नाही, कोण कोण नाही कोण बोललो.
उगाच काय मध्ये हा पहा.
चल चल चल
कुठे आहेत का?
गुड्ड्या रवान देत गो. हा हाड गायतात, चल लावून देत. पाहू शकतात आम्ही मित्रांनो निघालेलो आहे जंगल सफारी. आपल्यासोबत गुड्डी देखील आलेली आहे. बघा चड्डे इग्नोर करा. आपल्याला असा हा जो मार्ग दिसतो तुम्हाला पाण्याचा, निथळ मस्त सुंदर असा पाण्याचा मार्ग. अशा या मार्गाने आपल्याला या मार्गाला सोडायचं नाही, मार्गाला धरून ठेवायचं आहे आणि याच मार्गाने आपल्याला सरळ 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 पुढे जायचं आहे. खूप अडीअडचणी येतील.
किती पाणी.
पाण्याची पातळी वाढली पाहू शकता तुम्ही. तरी घेतल्याशिवाय तुम्हाला मजा तर नाही येणार. तिकडून काय साप बीप आला तर गळ्यात घेऊन पुढे चालला. मी पहिल्यांदा आलो. अशा प्रकारे आम्हाला खेकडी भेटलेली आहे. खेकडी म्हणजे कुर्ली, कुर्लीच म्हणजे खेकडी.
मातीचे किती हल्लं.
आत घालून जाऊचे सरड्या. ए धर धर टाक टाक लगेच टाक.
कशी पकडली बघ ना, कशी.
कशी धरलं? आबाग पकडू गेला ना वाटतं. आबाग दगडी बाजूलाच करूच दिलं वाटतं.
एक खेकडा भेटलेला आपल्याला, डायरेक्ट आत गावतो. मच्छर बा बाबो,
अरे ह्या बघ मच्छर.
चला मच्छर मच्छर बाबो, मच्छर बो.
अरे मच्छर होईल.
ते कोण लावली? एकान काय होत?
ह्यो उचल, ह्यो उचल काका, ह्यो उचल.
सो अशा प्रकारे पावसाचं देखील आगमन झालेलं आहे मस्तपैकी. बारागाडा बुरगुडू धुपकून. अरे बापरे, डायरेक्ट खालीच जाता पाय. अरे
काय केळी कोण लावले सगळे? बापरे, असं
धदबदा धदबदा.
म्हातारे तू.
कोण रे काय?
आला आला पाऊस दिला आता मच्छर चावायचे नाही.
तुला पण चावत होती?
हा मग कुठे चल अडचण.
तात्या मला वाचवा.
बाबा ऐसे
हम आ गए हैं, हम अमेज़न के जंगलों में आ गए हैं.
हमारा दिखा, हमारा दिखा.
हमारा क्या दिखाओ, दिखाओ तुम्हारा.
हाँ.
माझी मशीन खराब झाली आहे. मस्त पावसाचं आगमन, एक नंबर वाटतं मित्रांनो, एक नंबर. मी तर पहिल्यांदा आलो, तुम्हाला पण मी पहिल्यांदा घेऊन आलो. Like like like, subscribe subscribe. बघा काय ओ ए फेंगडा बोले एवढ्या आतमध्ये.
पाणी साठा.
बघा मित्रांनो काय व्ह्यू यार.
कुर्ली टाक आणि आहे रो.
ती भिजायला नाही आलेली. मी बोललेलो पाऊस येणार, मी बोललो म्हणजे आलाच पाहिजे पाऊस.
मस्त पाऊस वर चढा जायला
अजून संपलेलं नाहीये मित्रांनो, याचा गेला गॉगल. अजून संपलेलं नाही. अरे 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 पडलो. अरे ऍक्टिंग बघितली का? ऍक्टिंग नव्हती ती, खरंच पडलेलो मी. कंटेंटसाठी काय ना.
नारळ खातला
हा दर्शनच्या कपाळावर फोडशील तर.
कोणता मरे खातला
ए जीवाचा काय रे, जीवाचा काही काय आहे
काय हा रस्ता पण
काय मग आपण अच्छा गाव हे हळू ग जा, हळूहळू पाय टाकायचे ग. एक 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 पाय टाकायचा ताबा काय नाही, एक एक पाय टाकायचा. पाय आधी अनुमान घ्यायचा. ट्रेकिंगला जात नाही यार. शी, आता मला कोण खेचणार शी यार. पाय. आणि आमच्यासोबत आमचा नारळ सोडला आणलेला आहे. चिगळ्या बोले, चिगळ्या बोले. नारळाचा आस्वाद घेताना
दाखव दाखव नारळ.
ए तुम्ही खंय रावा एवढा पाणी आला.
बरं चिरवणी
तंगडा बोले होय होय.
धर.
काढू.
हुमले खडून चढतं, हुमले चढतात ना.
इथं तुका खबर.
हा फॉग आलाय, फॉगमुळे वाट लागते.
नर कुठे रे?
माका पण घे, माका पण घे.
कुठे रे? चल.
Let go let go let go let go.
काय
भागल आहे काय हाड बघा, पाण्याची पातळी वाढलेली आहे, पाहू शकता.
ना
पाणी बघ गुडघ्यापर्यंत इथे. आता तिकडे गेलं तर परत कमी होणार. कसं जाऊ परत
त्या पिची ओली करू नको.
ऊन पडलं, ऊन म्हणजे सावली आली, पाऊस गेला. शे, जर जोरात पाऊस पडला असता ना, गोज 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 गोज, जोरात पाऊस पडला असता ना, आम्हाला वाऱ्याच्या वेगात आम्हाला परत परतावं लागलं असतं. कारण की मग पाणी ज्या फोर्सनी येणार ना, डायरेक्ट खाली तळालाच भेटणार आम्ही. नाही घाबरणार जास्त. होडीच्या वापराने मी चढलेलो आहे. परत अजून पूर्ण आम्ही चाललोय कुठे, मग जिथून या व्हळ आहे, या पाण्याचा उगम पावतोय ना, तिकडे आम्ही चाललोय. बघा आमच्या गावात लागलं मला, लागलं मला, लागलं रे, लागलं मला. ते डुबकी मारण्यासाठी काय करताय?
कायाकिंग करतो.
<laughs> ते बापरे.
खरं सरळ पाणी नाही.
अरे या झाला रे, उरला उरला लांब होत सांगते का?
हो.
बंद घेऊ काहीतरी, हेच काहीतरी बंद घेऊ. वरती काय नाही,
काय नाही नाव आणि म्हणजे वरती बघूया.
वरती जाऊक नाही मी अजून, इथपर्यंत आलेलो आम्ही.
हा
काय ना चिखल करून गेले सगळं.
<laughs>
लोका पत्तार इलो धबधब्यावर नावाचे, धबधब्यावर नावाचे.
असं मी मित्रांनो पोहायला शिकवते भावाला. पाय कसे मारायचे जेव्हा पोहतो ना आपण, हे बघ, हे असे पाय मारायचे.
मला येतं पोहायला.
जेव्हा आपण ब्रेस्ट स्ट्रोक मारतो ना, तर असे पाय मारून पाणी पुश करायचं असतं.
हा,
आणि फ्रीस्टाईलला असं
माझी चप्पल निघते.
असं असं पाणी मारायचं, पाय मारायचे. सॉरी मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून ठेवा, कोण सांगणार नाही.
चल वीर दाखवूया.
वीर काय? सर्वे
सर्वे चुकलो की काय?
सर्वे चुकलो.
सर्वे चुकलो.
पडला काय?
गावात हे करून घे. उत्तर उत्तर, अरे घाबरताय का?
अरे बाजूला.
चला.
अरे एवढं अरे अरे काय पोहतोय मेल.
सावकाश सावकाश, पाय बी सांभाळून काय ते करा, पाय याच्यात जाय, दगड आहे.
अरे अडकता पाय.
हा, बसून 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 आंघोळ करा.
अरे बापरे, होलीचं प्रमाणच कळालं नाही.
अरे काय हात बीत मारता.
गॉगलवर इलो. अरे बापरे, होय मरे, ह्या काय
चप्पल काढलं रे. अटकता अगोदर.
पाय व्यवस्थित ठेव.
नुसता काय का अरे लाईट पेटे मरे. बुडबुड लाय.
गॉगल मध्ये जाता त्याच्या पाणी. चप्पल मुळे वर येत.
चप्पल वर येता रे. थांब, लात बीत मारशी, चप्पल सोडली तोंडात.
हो, तो फ करतो.
हो असं अरे बा. हा बघ. शिकलंय शिकलंय.
मस्त पोहतोय, नेलं पाहिजे त्याला.
हा, एक काम कर, पहिलं हळद पो, मग तुका नेऊया स्विमिंग पूल मध्ये. अरे ससू.
सुरुवातीलाच फाटून येते पुढे 3-4 फुटावर. मस्त पोहतो तसं. असंच 2-3 वर्ष प्रॅक्टिस फक्त.
बबलू शिकलो.
शिकला?
होय.
कुठे शिकला? तिकडे?
अरे शिकवते पोर.
बबलू आता पोहता.
हे कोण हात मार नको.
असं.
हा. त्या निघान गेला सगळा. बसलेली ह्या होती ना.
अरे
थांबा रे, अरे पाय टाकलाय.
सो मित्रांनो पाहिलाच तुम्ही, हे बघा कसं क्रिस्टल क्लिअर पाणी, एवढं मस्त आम्ही व्हिडिओ शूटिंग आणि काढले, फोटो पण देखील मस्त मस्त काढले. बाबा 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 द्या परमेश्वरा पांडुरंगा विठ्ठला.
मोबाईल
काय व्ह्यू आहे बघा मित्रांनो, काय व्ह्यू आहे बघा. ए तू चप्पल ना आणली? अरे त्याची कोणाची होती ती?
अरे चप्पल तेवढे. अरे अरे सर हीच हीच ती
कुठल्या? मला माझी ती. बघा
गुड्ड्याकडे दिले.
हो बघा
ह्याच्यात फोटो दिलो.
तिकडनं ते बघा, तिकडनं खालून आपण असं आलो. मग येताना पाणी मार्गाने आलो, आता पायदळ. सो गाईज तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या इथे अशा काही स्पॉट्स असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला चिगळ्या बोले येऊ.